आज या ठिकाणी बैलपोळ्याचा सण साजरा करण्यात आला आहे, मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला, काय सांगाल?
भारतीय संस्कृतीच्या अधीन राहून आपले भारतात वर्षभर वेगवेगळे कार्यक्रम हे सुरू असतात. काही देवतांचे असतात, काही देवींचे असतात, काही पारंपरिक जे आपल्या इथे जे प्राणी आहेत किंवा जे म्हणजे आता हा आजचा जो आपला पोळ्याचा सण आहे तो विशेषतः महाराष्ट्रात खूप मोठ्या प्रमाणाने साजरा होतो आणि खेडोपाडीमध्ये याला खूप महत्त्व असतं आणि त्या दृष्टीने प्रत्येक खेड्यामध्ये एक पार असतो, मारुतीचा पार म्हटला जातो आणि तिथे पोळ्या फोडण्याचा सण हा साजरा केला जातो आणि एका उंचीवर आधारित तोरण बांधलं जातं, त्याला नारळ असतो आणि जो जी बैलजोडी त्याच्या सालदारासहित त्या नारळाला घेईल म्हणजे पोळा फुटला आणि त्याच्यानंतर पोळ्याचं सण हा सुरू होतो आणि साजरा केला जातो. मग ते घरी घरी गावात खेडोपाडीमध्ये घराघरावर जाऊन सगळे बैल त्यांचं त्या दिवसाचं जे काही अन्न असतं आणि त्याच्यातलं आपल्याकडे महाराष्ट्रात पुरणपोळी जे एक गोड पदार्थ आहे आणि ते अन्न ते सगळे आपल्या ह्या बळीराजाला, आपण बळीराजा म्हणू त्याला, त्याला ते खाऊ घालतात, त्याची विधिवत पूजा केली जाते. त्या सगळ्या गोष्टींचं लहानपणापासून माझ्यावर आणि आमच्या सगळ्या कुटुंबावर प्रभाव होता. कारण जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील शेवटचं आपलं गाव अजिंठ्याच्या पायथ्याशी असलेलं वाकोद, तिथे आम्ही दरवर्षी शिकत असताना जाऊन हा पोळा फोडण्याचा कार्यक्रम बघायचो. म्हणून मोठ्या भाऊंनी ठरवलं की आपण शेती आणि शेतकरी या दोन प्रमुख घटकांसाठीच आपलं आयुष्य आपण वेचत असतो, म्हणून हा सण जैन हिलला साजरा व्हायला पाहिजे. म्हणून गेली पंचवीस वर्ष झाली आपण हा सण जैन हिलला साजरा करतो. याच्यामध्ये जैन हिलला म्हणजे जैन इरिगेशन सिस्टीम्स लिमिटेडच्या अंतर्गत जवळजवळ पंचेचाळीस बैलजोड्या आज पण आहे.
व्यवस्थित घेतो हे नाही.
जी दोन हजार एकर शेती इथे आहे, त्या शेतीमध्ये अत्याधुनिक शेती करत असताना पारंपरिक शेतीसुद्धा इथनं होत राहायला पाहिजे, म्हणून हे सगळे आहे आणि त्याच्यासोबत सालदारही आहे. म्हणून हा उत्सव जैन हिलला थाटामाटात हा संपन्न झाला पाहिजे आणि त्याच्यामध्ये सर्वजण सामील झाले पाहिजे. आणि आजची एक विशेषता आहे की आपण हा एक सांस्कृतिक कार्यक्रमही इथे या हिशोबाने ठेवत असतो की जेणेकरून एक वातावरण निर्मिती व्हायला पाहिजे आणि ती वातावरण निर्मिती इथे वेगवेगळ्या पथकांनी केली आणि त्यानंतर मग आपण बैल ना जे धावत येऊन पोळा फोडण्याचा सण इथे आपण आत्ताच साजरा केला आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये. आणि या माध्यमातून एक वेगळा संदेश शेती, शेतकरी आणि जनसामान्यामध्ये देण्याचा आमचा प्रयत्न असतो. आणि याच याच्यामध्ये एक अजून वैशिष्ट्य जर आपण बघितलं तर आपण as a Jain irrigation system limited आपण जगभर आपले छत्तीस कारखाने आहेत, स एकशे चाळीस देशांमध्ये आपण माल पाठवतो. म्हणजे आकाशात उंची गाठत असताना आपलं पाय, आपली भूमी याच्यावर आपण अजूनही स्थिर आहोत आणि हा सण त्याच दृष्टीने आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे.
ताबा होईल.
आणि हे करत असताना इथे आज जे शेती विभागात काम करणारे सर्व जे सहकारी आहे त्यांना जेवण हे त्यांचे सगळ्यांचे जे सिनियर्स आहेत, मॅनेजर्स आहेत, ते आज त्यांना वाढतील आणि तो एक महत्त्वाचा आहे, कारण ते तर दिवस रोज रात्री दिवसभर राबत असतात, तर त्यांचाही सन्मान आणि मान आपण केला पाहिजे. त्या दृष्टीने आज सगळ्यांचं जेवण इथे सगळ्यांना दिलं जाईल. त्यावेळेला हे मॅनेजर्स आणि आभाऊ जे काही सिनियर्स लोक आहे ते त्यांना वाढण्याचाही कार्यक्रम इथे असेल. म्हणून मातीशी म्हणजे जमिनीशी आपली नाळ जुळलेली पाहिजे, त्या दृष्टीने हा कार्यक्रम इथे साजरा होत असतो आणि आपण त्याचे सगळे साक्षीदार आहात की आज एवढा चांगला कार्यक्रम आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत आज साजरा झाला.